हलकर्णी भाग हायस्कूलमध्ये माता पालक मेळावा उत्साहात संपन्न. आरोग्य, संतुलित आहार आणि मुलांच्या शिक्षणाविषयी मार्गदर्शन, महिलांची रक्त तपासणी आणि मोबाईलचे दुष्परिणाम यावर चर्चा. हलकर्णी भाग हायस्कूलमध्ये माता पालक मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य आर एस पाटील होते, तर प्रमुख उपस्थिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलिमा धबाले यांची होती. डॉक्टर निलिमा धबाले यांनी माता पालकांना आरोग्य आणि संतुलित आहाराबाबत मार्गदर्शन केलं. त्यांनी महिलांनी ताजा आणि सकस आहार घेणं किती महत्वाचं आहे हे समजावलं. तसंच व्यायाम आणि पुरेशी विश्रांती या आरोग्याच्या गुरुकिल्ल्या आहेत असं सांगून आरोग्याच्या सवयी अंगीकारण्याचा सल्ला दिला. स्वाती पोद्दार यांनी मुलांच्या शिक्षण, स्पर्धा परीक्षा, शिस्त आणि मोबाईलच्या दुष्परिणामांवर सविस्तर मार्गदर्शन केलं. यावेळी हिंद लॅबच्या तंत्रज्ञ संगीता नाईक यांच्या सहकार्यानं महिलांची रक्त तपासणीही करण्यात आली. खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झालेल्या या मेळाव्यात पर्यवेक्षक के बी पाटील, पी बी मंगुरवाडी, ज्योत्स्ना जाधव, आर आर रामाज यांच्यासह अनेक माता पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.